माणूस प्रत्येक गोष्टी ह्या माझ्या माझ्या म्हणत असतो. हे शरीर माझं आहे, हे घर माझं आहे, हे शेत माझं आहे, असं सर्व काही माझं म्हणतो. परंतु शरीर माझं म्हणावं आणि शरीराला काय झालं की मग आपल्याला कळतं का त्याचं? तर नाही, तर त्याला डॉक्टरकडे जावं लागतं. हे जमीन माझी म्हणावं तर शेवटी आपल्यासोबत जमीनही येत नाही, कारण जमीनसुद्धा आपल्याला इथंच ठेवून जावं लागतं. तर मग याचं सार असं आहे की माझं असं काही नाही, फक्त माणसाचा भ्रम आहे की हे माझं ते माझं म्हणून. कारण सर्व जे आहे हे भगवंताचं आहे, त्याच्या सत्तेनंच होत असतं. कारण भगवान परमात्मा हाच सर्वस्व या सृष्टीचा मालक तो आहे. कारण भगवान सांगतात की मिया बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, मिया हलविल्या प्राण हाले, जगाते चाळीत आम्ही. कारण पूर्ण सृष्टीचा संचलन ज्याच्या हातात आहे तो म्हणजे भगवंत आहे. त्याचं स्मरण करणं हे फक्त आपलं काम आहे. रामकृष्ण हरी.